नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रियंका डोंगरजाळ आहे. माझं B D S M D S घाटी हॉस्पिटलमधून झालेलं आहे. मी कन्झर्वेटिव्ह डेंटिस्ट आणि एन्डोडॉन्टिस्ट आहे. आपल्याकडे शिबिर ठेवलेलं आहे दिनांक पाच ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपासनं. अ, सर्वांना मी विनंती करते की येथे येऊन शिबिराचा लाभ घ्यावा. येथे ओ पी डी म्हणजे कन्सल्टेशन आणि एक्स रे मुफ्त असेल आणि सर्व प्रकारच्या अ, उपचारावर पन्नास टक्के सूट असेल. येथे मी डॉक्टर डोंगरजाळ, अ, माझे ज्युनियर डॉक्टर डॉक्टर रक्षंदा ससाने व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम डॉक्टर निकिता गलगली, डॉक्टर अबोली मुळे, डॉक्टर निलेश उबाळे अ, आपल्याला येथे संध्याकाळी येतात आणि भेट देतात. तर सर्वांना मी विनंती करते की इकडे डॉक्टर टूथ हॉस्पिटलमध्ये येऊन सर्वांनी भेट भेट द्यावी.